मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे लढवय्या सैनिक, निष्ठावंत मनसैनिक, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सोलापूर जिल्हा. पंढरपूर येथील साहित्य वर्तुळ परिवाराच्या वतीनं कवितेची मासिक भिशी हा साहित्यिक उपक्रम सुरू करण्यात आला आहे. यामध्ये दर महिन्याला शहरातील कवी एकत्र येऊन नवनवीन कवितांचा आस्वाद घेतात. आरंभ नावानं पहिला, काव्यानंद दुसरा, आईच्या कविता तिसरा, तर बाप माणूस नावानं चौथ्या असं या उपक्रमाचे चार भाग झाले आहेत. यावेळी श्रावण सरी या नावानं पाचवा भाग सादर करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कवी सुजित कुमार कांबळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कवी गोविंद मोदी मंचावर उपस्थित होते. दादासाहेब खरात, सचिन कुलकर्णी, रवी वसंत सोनार, सुप्रिया हिल्लाळ, राजेंद्र भोसले, अभिषेक कुलकर्णी, शोभा माळवे, रश्मी कौलवार, प्रिया कौलवार, रामलिंग हगवणे, शुभांगी दहिवाळ, राधेश बादले पाटील, वीणा होरा, शिवाजीराव वाघमारे, गोविंद मोदी व सुजित कुमार कांबळे या कवींनी आपल्या भारतात रचना सादर करून उपस्थित यांची मने जिंकली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक दादासाहेब खरात, सूत्रसंचालन राजेंद्र भोसले यांनी केले, तर आभार सचिन कुलकर्णी यांनी मानले.
शिवारात या उभा जोंधळा विठ्ठलावानी, शिवारात या उभा जोंधळा विठ्ठलावानी.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.